ऐतिहासिक उंचीवर पोहोचलेल्या चांदीला आता उतरती कळा लागली आहे. सात दिवसांमध्ये चांदीच्या दरात तेहतीस हजारांची घसरण झालेली आहे. लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर चांदी आठ हजार रुपयांनी गडगडली आहे. दोन लाखांपर्यंत पोहोचलेली चांदी आता एक लाख बासष्ट हजारांवर पोहोचली आहे. तर दोन लाखांच्या घरात ही चांदी पोहोचलेली होती, मात्र हा भाव आता सात दिवसांमध्ये तब्बल तेहतीस हजार रुपयांनी कमी झालेला आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चांदीच्या भावात आठ हजार रुपयांची घसरण झाली, त्यामुळे चांदी एक लाख बासष्ट हजारांवर आली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून भाववाढ होत असलेल्या चांदीनं चौदा ऑक्टोबर रोजी एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा टप्पा गाठला. त्यानंतर मात्र चांदीचे भाव उतरत गेले. चांदीच्या भावात घसरण होत असताना सोन्याच्या भावात मात्र वाढ होते. चांदीचे दर कसे उतरत गेलेले आहेत आपण ग्राफिक्समधून पाहूयात. तर चौदा ऑक्टोबरला चांदी होती एक लाख पंच्याण्णव हजार, पंधरा ऑक्टोबरला एक लाख पंच्याऐंशी हजार, सोळा ऑक्टोबरला एक लाख शहात्तर हजार, अठरा ऑक्टोबरला एक लाख एकाहत्तर हजार, वीस ऑक्टोबरला एक लाख सत्तर हजार आणि एकवीस ऑक्टोबरला दर होता एक लाख बासष्ट हजार.
Zee चोवीस तास.